सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी श्री क्षेत्र जाळीचा देव येथे श्री दत्तवरती आचार्य श्री पालिमकर शास्त्री यांची देवपूजा सोडण्यात आलेली आहे. आणि या देवपूजेमध्ये हे साडे सोळाशे तीर्थ आहे आणि आजच्या घडीला साडे सोळाशे तीर्थ होत नाही. आपले जे आचार्य होऊन गेले पूर्वीचे, त्यांनी हे साडे सोळाशे तीर्थ तयार केले जेव्हा स्थान शोधणी करून बांधणी केली. आणि ही छिन्नस्थळीची मूर्ती आहे, ज्या ठिकाणी बसून स्वामी जीवांचा कर्मनाश करायचे अशी ती आसन छिन्नस्थळीची मूर्ती. आणि हे जे प्रसाद आहे तर मालगंठीच्या पूजा अवसराचे वस्त्रप्रसाद आहे, अपूर्व अशी देवपूजा आहे. त्यानंतर ही जी भोगरामाची मूर्ती आहे. नंतर इकडे जे आहे तर हे क आपला धातू प्रसाद आहे. नंतर हा गाठा आहे आणि या गाठेमध्ये विशेष म्हणजे श्री सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी महाराजांना बाईसाबाई ज्या कास्य थाळीमध्ये जीव घालायच्या तर त्या थाळीचा त्या ताटाचा विशेष आहे. तसाच एक पोफळ फोडण्याचा विशेष आहे. यामध्ये असा हा गाठा आहे आणि एक केशवाचा विशेष आहे आणि लोहाचे विशेष आहे. त्यानंतर तसेच इकडे मालगंठीच्या पूजेचे वस्त्रप्रसाद आहे. नंतर हे गाठी आहे श्री प्रभूचे बाळाने, तसेच ही गाठी आहे. आणि हे जे चार खांब आहे, स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक हे त्याचं प्रतीक आहे. या चार खांबावर मानवा पंथाचा डोलारा उभा आहे. आणि तसेच हे आसन चिन्हस्थळी गुढा केशव पिवळं तळवली क्षेत्र खाजे असे अतिशय अशा प्रसन्नतेचे लीलेचे हे प्रसाद आहे, ज्यांना आपल्या भाषेमध्ये सांगता येतात पिवळं तळवली गुढा केशव क्षेत्र खाजे छिन्नस्थळी. हे जे आहे प्रसादोत विशेष, तर हे प्रसादोत विशेष आहे. तसेच ही आसन छिन्नस्थळी आहे. या आसन छिन्नस्थळीमध्ये हा अनुलेपनाचा टिळा आहे आणि लोह आहे, लोहप्रसाद आहे. गोव्या नंतर अनुलेपनाचा टिळा आहे. पाठीमागून तुम्हाला अंबीनाथाचं जे तांबरा आहे तो ताम्रप्रसाद आहे. हे मालगट्टीच्या पूजा अवसराचे वस्त्रप्रसाद. तसेच तिकडे जो दिसतो तर हा गुढा आहे. आणि तसेच हे सासू सुनेच्या विहिरीची तयार केलेली मूर्त आहे, ज्या ठिकाणी सासू आणि सासूच्या सासू आणि सुनेचे भांडणं श्रीबाबा मिटवायचे. तसेच इकडे हे गुढा झाला. हे आहे
आत्मतीर्थ.
आत्मतीर्थ आहे, चिंतामणी बाबाचा ओटा आहे. आणि ही जी मूर्ती आहे तर ही मूर्ती पप्पू पम श्री संतराज बाबाजी अर्थात भास्कर दादाजी इनको संतराज की महंती देने के बाद संतराज परम पूजनीय श्री संतराज बाबाजी पालिमकर इनको ये मूर्ति देने जा रहे हैं. और ये जो है ये माचोड़ी कहते हैं इसको. ऐसी अप्रतिम देव पूजा आज सद्भक्तों को जाली के देव यहाँ जय श्री कृष्ण धाम आश्रम में करने को मिल रही है. बहुत सारे भक्तजन आ रहे हैं, पूजा करने का लाभ उठा रहे हैं. आज ये महाशिवरात्रि होने के कारण सभी भक्त मंडली दूर दूर से आ रहे हैं, पूजा कर रहे हैं. ऐसी अपूर्व देव पूजा है. आप भी इसका लाभ उठाए. दंडवत प्रणाम.